नमस्कार, माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवर मी आपले सहर्ष स्वागत करत आहे. रोज जरूर एकदा तरी ऐकावे असे गणपती स्तोत्र. गणपती स्तोत्र. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मजा पार. तुझे नामक मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल पापे कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात, देवादिदेवा तू एकदंत. परिसे विज्ञापना एक माझी, माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्वर्थेची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय. अनाथनाथा गणपती, गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हे रंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथ बंधू, भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववदना विघ्नेश्वरा, मंगलाब्धी परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे एकदंता, नमन माझे विघ्नहर्त्या, नमन माझे भवभयहर्त्या, दीनबंधू नमन माझे, नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळा ज्ञान, ज्ञानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी, मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईला फार धन, विद्या सिद्धींचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देईल पे, त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामींची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपता, नव्हे करता असत्य वार्ता, गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. श्री गजाननार्पणमस्तु. गणपती बाप्पाचे हे स्तोत्र जरूर एकदा तरी दिवसातून ऐका. तुमच्यावरील सर्व विघ्ने नाहीशी होतील व सुखसमृद्धी तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझ्या या चॅनलवर तुम्हाला दररोज नवनवीन माहिती, उपासना, स्तोत्रे, उपाय, तोडगे, सण समारंभ यांची माहिती ऐकायला मिळेल. म्हणून माझ्या चॅनेलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, गणपती बाप्पा मोरया. चला बाप्पाचं नाव घेऊया, आपले जीवन मंगलमय करूया.